मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आगळा वेगळा असा सत्याचा पंचनामा हा टास्क दिला होता. आता या टास्कवरती या आठवड्याचं सदस्यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे, त्यामुळे खूप जास्त डोकं लावून हा टास्क खेळणं अपेक्षित आहे. आणि बहुतेक मला असं वाटतं ना की याच्यावरतीच कदाचित नॉमिनेशन प्रक्रियासुद्धा अवलंबून असणार आहे, कारण बिग बॉस सांगत होते ना की तुमचं भवितव्य या टास्कवरती अवलंबून असणार आहे. आता इथे बघा, छान अशा दोन्ही टीम पाडलेल्या आहेत बिग बॉसने आणि अरबाजला कॅप्टन केलंय. आणि अरबाजचा ज्या पद्धतीने आजचा मूड होता, तर मला असं वाटतं की फेअर गेम खेळायचा आहे अरबाजला, कारण चावडीवरती ज्या पद्धतीने त्या वैभवला पडली होती, तर अरबाजने आज ठरवलेलं होतं की आपण जे काही डिसिजन देऊ ते फेअर देऊ आणि तो दोन्ही टीमशी अगदी व्यवस्थित याबद्दल बोलत होता. आता दोन्ही टीम व्यवस्थित स्ट्रॅटेजी आखत होते, कारण जो कोणी सदस्य आतमध्ये त्या खुर्चीवरती सत्याच्या पंचनाम्याच्या खुर्चीवरती बसणार आहे, तिथे असे काही प्रश्न विचारले जातील तर त्याच्यावरती अपोजिट टीमला आपलं उत्तर पटलं पाहिजे. तर त्यासाठी दोन्ही टीम व्यवस्थित स्ट्रॅटेजी प्लॅन करत असतानाच इथे टीम बीकडनं पहिल्यांदा आर्याला बोलवणं येतं. मित्रांनो, जेव्हा आर्याला बोलवणं आलं तेव्हाच माझ्या डोक्यामध्ये आलं की इथे आर्या माती खाणार आणि तशीच माती तिने खाल्ली. आता बिग बॉस इथे तिला पहिल्यांदा सांगतात की तू एक अशी कंटेस्टंट आहेस तुझ्या टीममध्ये की फक्त तुला आणि तुलाच तुझ्या टीममध्ये गेम कळतो. आता आर्याने इथे एवढासा पण विचार न करता लगेच सांगितलं येस. आता आर्याने थोडा तरी विचार करायला पाहिजे की इथे आपल्याला समोरच्या टीमचा होकार मिळवला तरच 20,000 रुपयाची बीबी करन्सी मिळणार आहे. त्यासाठी समोरच्या टीमचा विचार करत आपल्याला तसं उत्तर देणं अपेक्षित होतं. मात्र इथे आर्या माती खाते आणि एस बोलून जाते. समोर निके आणि जान्हवी आहेत, ते लोक मान्य करणार आहेत का की तुझ्या ग्रुपमध्ये तूच एकटी शहाणी आहेस, कारण तुला तर ते कच्चा लिंबू समजतात, तुझ्यामध्ये दम नाही, तुझ्याकडे झिरो पॉवर, तुझ्याकडे. आर्याला हे समजायला पाहिजे की त्या टीममध्ये नेहमीच तुझ्या विरुद्ध बोलणारी ती जान्हवी आणि निके आहे, त्यामुळे तू जे काही सांगशील ते खोडूनच काढणार आहेत, त्यामुळे तिने मला समजत नाही असं सांगायला पाहिजे. पण आता इथे मला समजतं सगळं, मी शाण्या असं बोलून मग याच्यावरती टीम याची जी काही काय त्याचं नाव निके आहे, तिथं लगेच डायरेक्ट बोलायला लागली की तू बालिश बुद्धी आहे, तुला टास्क कसा खेळायचा ते समजत नाही आहे, तुला मॅनिप्युलेट करता येत नाही, तुझा झिरो गेम आहे. खरं तर हे अपेक्षितच होतं. आर्याने थोडासा विचार करायला पाहिजे, परंतु आर्याकडे तेवढी विचार करण्याची तेवढी क्षमता नाही आहे. आता याच्यामध्ये साहजिकच हा टास्क तो रद्दच होणार होता आणि पैसे पण मिळणार नव्हते. टीम बीने त्याच्यावरती थोडंसं भाष्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही माहीत आहे की टीम ए हे ऐकणार नाही आहे. आणि कोणतरी डीपी दादा वगैरे कोणतरी सांगत होता की आम्ही का मानावं की ती आमच्यातलीच शहाणी आहे, असं काहीतरी डीपी दादा सांगत होता. आणि डीपी दादाचं एक इथे वाक्य होतं ना, ते मला पटलं तो असं सांगत होता की याच्या पुढे 11 टास्क येणार आहे, परंतु एक टास्कसुद्धा आपण जिंकणार नाही. त्याचं कारण असं की बघा, DP दादा हा आर्याला समजवण्याचा प्रयत्न करत होता की बाई तू तिथे मला समजतं असं सांगायला नको हवं होतं, कारण आपल्याला त्यांच्याकडनं होकार मिळवायचा आहे. याच्यावरती आर्याचं काहीतरी एक वेगळंच मत असतं आणि जेव्हा DP दादा तिच्याशी बोलत होता त्यावेळी ती हसते काय, नखं काय चावते, त्याचा तर त्याच्यामध्ये तिचा बालिशपणा दिसून येत होता. तर याचाच राग ठेवत मग DP दादा बोलला की आपल्याला एक टास्कसुद्धा जिंकता येणार नाही. त्याने बघितलं की अशा लोकांचा भरणा आपल्याकडे आहे. यावरती अभिजित मग नंतर बोलतो की आपण थोडासा इगो आहे ना तो साईडला ठेवला पाहिजे. आणि मला असं वाटतं ना की असंच काहीतरी खेळा, नाहीतर तुमची टीम पुढे जाणार नाही. आणि आर्यासारखी जर बालिश लोकं असतील तर मग खरंच तुम्ही टास्क जिंकणार नाही आणि ही फेरी रद्द होणारी होती आणि ती रद्दच झाली. यानंतर पुढे घनश्यामला बोलवतात आणि घनश्यामसाठी असं आहे की घनश्याम खुश ठेवण्यासाठी दोन्ही टीमकडे खेळतो. आता बघा, खुश ठेवण्यासाठी दोन्ही टीमकडे खेळतो असं सांगता येणार टीम बीचं मला इथे पटलं, कारण तो त्या टीममध्ये आहे ना फक्त बसायला जातो, चुगल्या करायला जातो, चुगल्या ऐकायला जातो, खुश ठेवण्यासाठी वगैरे असं नाही. तर हे दोन्ही टीमने हे खोडून काढलं. खरं तर टीम ए व्यवस्थित पटवून देत होती की तुम्ही असं करता तसं करता, परंतु टीम बी ऐकणारी नव्हती. याच्यामध्ये मला त्या पॅडी दादाचा मुद्दा एकदम पटला. जान्हवी जे काही केस वगैरे उडवत होती ना, असं बोलत तसं करत होती आज, तर इथे खुश करण्यासाठी जान्हवीने जो काही पिकनिकवाल्यांसाठी जे फ्रूट बास्केट आणले होते, तर त्याच्यावर तर जो काही मुद्दा होता ना की तू आम्हाला खुश करण्यासाठी फ्रूट बास्केट घेऊन आली, आणि याच्यावरती जान्हवीचा जो काही रागराग गाडी स्टार्ट करत होती ना, माय फूट माय फूट, ते सगळ्यात भारी होतं, भारी होतं पण ते एकदम. आता याच्यामध्ये पण दोन्ही काय ॲग्री होणार नव्हते. एक आहे पण हा टास्क आहे ना पूर्ण होणार नाही आहे आणि कोणालाच बीबी करन्सी मिळणार नाही असा हा टास्क आहे. पण थोडंसं आर्याने आहे ना समजून समजून खेळायला पाहिजे की आपल्याला पटकन जमत नसेल तर दुसऱ्याचा सल्ला घेऊन खेळणं अपेक्षित आहे. आणि आज पूर्णपणे आर्याने माती खाल्ली आजच्या टास्कमध्ये, असं माझं विशेष मत आहे. यावरती तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.